नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आज आपण चाललो आहे कोकणाची सुंदरता बघायला. अजून त्यामध्ये आपण Flamingo पण बघणार आहे, जे आपल्या कोकण किनारपट्टीवर समुद्राकडे एवढा मोठा प्रवास करून येतात. कोकण किनारपट्टीवर जे मासेमारीची मासेपालन जे होतं तलावामध्ये, ते पण आपण बघणार आहे. त्याच्यामध्ये कसे मासे असतात, कसे मासे काढले जातात. चला, आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. मग काय, आपण बुलेटची टाकी फुल करून निघालो आता मुंबईवरून. पहिल्यांदा कसं आपण जाणार आहे पनवेलवरून डायरेक्ट रायगडमध्ये. रायगडमध्ये आपण बघायचा कोकणातला सगळा सुंदर नजारा. त्याच्यामध्ये आपण ते मासेपालन वगैरे सगळं बघणार. रस्त्यामध्येच आपल्याला कोकणामध्ये फिश फार्मिंगचा तलाव भेटलेला आहे. त्याच्यामध्ये यांनी बरोबर 1 एकरामध्ये तलाव केलेला आहे, त्याच्यामध्ये मासे सोडलेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने जाळ्या टाकून मासे पकडले जातात. या माशाच्या जात आहे फंटूस. थोडा वेळ या निसर्गातली मजा घेऊन आता आपण निघालोय पुन्हा रिटर्न पनवेलकडे. आणि हायवे कसा एक नंबर आहे, त्यामुळे आपण गाडी काय 80च्या खाली चालवत नसतो. तर आपण थेट चाललोय आता इथून पनवेलला. सनसेटचा टाईम झाला आहे आणि आपल्या तिरंगाला सलाम करून आपण आता थोड्याच वेळात पोहोचणार आहे आपल्या स्पॉटवर. आणि हा आहे तो स्पॉट आहे, यामध्ये आपले Flamingo बघायला भेटतील आपल्याला या ठिकाणी. आणि पक्षी बघायला गर्दी काय म्हणताय, सगळं गर्दीनं भरून गेलेलं. पक्षी पक्षी तर बघून झाले. हा बघा कसा सुंदर व्ह्यू या ठिकाणी तयार झाला. हे जेवढं पाण्यात जेवढं दिसतंय की नाही, हे सगळं पक्षी आहे बघा. सगळं बघा पक्ष्यांनी भरून गेले. आणि या पक्षाबद्दल जेवढी डिटेल पाहिजे ना, ते सगळी मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केलं, तर नक्की बघा. तर रिटर्न आपण आता मुंबईला चाललो. असेच व्हिडिओ बघत राहा. पुढचे व्हिडिओ पण आपले कॅम्पिंगचे येणार आहेत. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. जय महाराष्ट्र.